यंदाच्या वेळी अँगल. नमस्कार मित्रांनो, Sagar Patil परत आपल्या नव्या व्हिडिओमध्ये खूप खूप असे स्वागत करत आहे. मित्र, आपण टायटल आणि थंबनेल पाहिलेलंच आहे की त्याच्यामध्ये मनदानी दिलेली आहे. काय आहे ही मनदानी? तर या मंदानीचा फार मोठा असा अर्थ असा होतो की आपल्या महाराष्ट्रामध्ये, विशेषतः म्हणजे आपल्या कोकण प्रदेशामध्ये गणेशोत्सव म्हटला की तो अगदी जल्लोषात होतो आणि महत्वाचा सण आहे. तर असाच एक म्हणजे कसं आहे की गणपती आपला किती दिवस असतो, कोणता 5 दिवस असतो, कोणाचा अनंत चतुर्दशी पण असतो, कोणता 21 दिवस असतो किंवा कोणाचा 12 दिवस असतो किंवा कोणाचा 2.5 दिवस असतो. पण गणपती विसर्जनाच्या एक दिवस अगोदर जी रात्र असते तर त्याला मनदानी असे म्हटलं जाते, म्हणजे रात्रीची मध्यान्ह आरती. तर तीच मध्यान्ह आरती म्हणजे मनदानी अनुभवण्यासाठी आज आपण आलो आहोत उरनूर येथे. गेली 2 वर्ष आपण सतत एकच कंटेंट चालत होतो, परंतु आता गेल्या वर्षापासून आपण विविध प्रकारच्या परंपरा या आपण दाखवत राहिलो, जेणेकरून आपल्या पुढच्या पिढीला त्याची माहिती होईल. तरी मनदानी म्हणजे काय, तर मध्यान्हाची आरती आणि त्यावेळी विशेषतः म्हणजे भरपूर अशी उपस्थिती असते आणि मोठी जल्लोष असते. तर ते आपण पाहण्यासाठी अगोदर आपण गणपतीचं दर्शन करूया आणि नंतर आपण मंदानीची जी रात्रीची आरती आहे ती आपण बघूया. गणपती बाप्पा मोरया.
मंदानी म्हणजे मध्यान्ह आरती झाली की नंतर देवाला नैवेद्य दाखवला जातो. खूप सुंदर असा नैवेद्य बनवला जातो, आपण बघतच आहात. आणि नंतर हा सर्व नैवेद्य एकत्र करून सर्वांना वाटला जातो, ते आपण या ब्लॉगमध्ये पाहणारच आहात.
lalbaugacha raja.
चला प्रसाद घ्यायला या. काय होतं की बघा, आपला ज्यावेळी ब्लॉग सुरुवात झाला होता, म्हणजे ब्लॉग आपली सुरुवात झाली बस, तेव्हा आपली म्हणजे मंदानीची आरती सुरू झाली होती. म्हणजे जी आपली एक दिवस अगोदर आरती असते ती, तर महत्वाचा भाग होता, चुकता कामा नये. म्हणजे मंदानी या शब्दाचा तुम्हाला अर्थ कळला असेल, म्हणजे आपल्या आगरी भाषेतील एक म्हणजे आता लोप पावत चाललेला शब्द. प्रेक्षको, काय होतं की अशा व्हिडिओ बनवण्याचा मुख्य उद्दिष्ट असं आहे की आपली संस्कृती ही पुढच्या पिढीला, आपल्या नव्या पिढीला कळली पाहिजे. कारण तुम्ही किती गरीब असता किंवा किती श्रीमंत असता, देवाला जे आवडते ती गोष्ट करा. आता आपण जर बघितलं तर मंदानीला अखंड म्हणजे कसे सर्व कुटुंबातील किंवा आपली शेजारी माणसं वगैरे येतात आणि मजा करतात, एकदम छान असं वाटतं. तर तसं काहीतरी प्रकार म्हणजे कसं आहे की लोकमान्य टिळकांनी ज्यावेळी आपला गणेशोत्सव सुरू केला तर त्यांनी याचा मुख्य उद्दिष्ट असा होता की सर्व माणसे ही एकत्र आली पाहिजे. तर तसाच हा प्रकार आहे आणि छान वाटतं. बघा, आपल्या ग्रामीण भागात देखील आज देखील गणपतीला अशी सर्व माणसं आहेत आणि ही मंदानी म्हणजे एक दिवस अगोदर विसर्जनची रात्र. आता आपण फक्त आधीच पाहिली, तर आपण आता गणपती बाप्पाचे दर्शन करूया आणि आता पुढं काय काय केले जातं, म्हणजे काय काय मजा केली जाते ते आपण बघूया. चला नाश्ता करायला बघा, खूप छान असा प्रसाद आहे बघा, जिलेबी आहे, फाफडा वगैरे आहे. छान अशी सोय आमच्या भाऊनी केलेली आहे, धन्यवाद त्यांचे. तर मित्रांनो, आपण रात्री काय पाहिलं तर आपली मंदानी पाहिली आहे. तर मंदानी म्हणजे कधी असते तर विसर्जनाच्या एक दिवस अगोदर. तर आजचा दिवस आहे आपला विसर्जनाचा. तर आपल्या गावातील हा विसर्जन कसा असतो हे तुम्ही आता पाहणार आहात. शहरातील विसर्जन तुम्हाला TV9 Marathi, ABP माझा, झी 24 तास आणि इतर मोठी मीडिया दाखवत असते.
परंतु आमच्या गावातला विसर्जन सोहळा दाखवण्यासाठी आपण फक्त सागर पाटील ब्लॉगरच आपण पुढे पुढे असतो, म्हणजे सागर पाटील ब्लॉगर आणि इतर युट्यूबर, ते विविध प्रकारचे ब्लॉगर जे आहेत तर ते अशी आपली संस्कृती आपली जगभर प्रसिद्ध करण्याची एक म्हणजे मेहनत करत असतात. तेव्हा आता आपण जाणार आहोत आपल्या गणपती विसर्जनच्या मिरवणुकीला. ज्याप्रमाणे लालबागचा राजा आज विसर्जन झाला त्याचप्रमाणे आता आपला हा उर्नोलचा लालबागचा राजा तसा विसर्जन होईल. जाऊया आपण, गणपती बाप्पा मोरया. सध्या गावच्या मध्यवर्ती ठिकाणावर आहोत, म्हणजे हनुमान मंदिर आहे तिथे. तर आता आपली जी मिरवणूक आहे तर ती म्हणजे हनुमान मंदिरच्या जवळून जाणार आहे. आता मुख्य शॉट जो आहे म्हणजे आता असं आहे की उर्नोलीमध्ये आलो की हिरवीगार शेती दिसते आणि हिरवीगार शेतीवर ब्लॉग शूट करायला फार अशी मजा येते, ती आपण मजा घेणार आहोत. आपण बघितलं तर दृश्य छान वाटतं. बरेच जण हा अँगल मला पाहिजे होता, परंतु यंदाच्या वेळी अँगल भेटलेला आहे, मस्त वाटतं. तल्याच्या किनाऱ्यावरनं सुंदर असं दृश्य आणि त्याच्यावरनं चालणारे आपले गणपती बाप्पाची स्वारी, मस्त वाटतं ना. गावचं वातावरण अगदी छान असं मनोमिलन असं वातावरण आहे. यंदा थोडाफार अभ्यास करून का होईना कुठे ना कुठे काही ना काही सुचतंय. चला आता हिरवलीवर आलेलो आहोत, मस्त वाटतं बघा, सुंदर वाटतं, मन मिलावं असं वाटतं, छान वाटतं.
आता आपली मिरवणूक जी आहे तर ती आपल्या बापेश्वर मंदिराजवळ आलेली आहे. बापेश्वर मंदिराजवळ उत्कृष्ट असं सभामंडप आहे. मला छान वाटतं की कसं आहे की पाऊस जरी असला तरी देवाची आरती किंवा जर भजन वगैरे घ्यायचं असेल तर आपल्याला सहज तिथे घेता येतं.
कोटी आले सोपान काका केला छोटा मोठा कोटी आले सोपान काका.
आता आपण मिरवणुकीसोबत आहोत आणि चालत चालत म्हणजे मिरवणूक करत करत आता आपण पोहोचलो कुठं तर आपल्या या म्हणजे जिथे विसर्जन होईल तिथे, म्हणजे यांच्या इकडे याला पकड म्हणतात, तर त्या पकटेला म्हणजे वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन होईल. बघा आमचं खारेपाटचं कसं आदरपूर्वक विसर्जन असतं ना, ते तुम्ही बघणारच आहात नक्की.
lalbaugacha raja विजय कोणाची?
गणपती बाप्पा विसर्जन झालेले आहेत आणि जी गाडी नेली होती त्या गाडीवर आपले लहान बालं जे आहेत तर ती बघा मस्त बसलेली आहेत. खऱ्या अर्थाने या म्हणजे मगातपासून मी बघतो ना मिरवणुकीमध्ये या लहान मुलाची खूप मजा येत होती. असं चांगली गोष्ट आहे की देवाला देखील अशी खोडकर मुले आवडतात, कारण विठू माझा लेकरूवाला असे आपण म्हटलं जातं. तेव्हा असा असणारा हा आपल्या बालगोपालांचा म्हणजे कसं आहे की परमेश्वराला देखील म्हणजे आपल्या लहान म्हणजे देवाला देखील अशी लहान खोडकर मुलं आवडतात. विठू माझा लेकरूवाला आपण म्हटलं जातं. तेव्हा मिळूया लवकरच एका नव्या व्हिडिओमध्ये आणि गणपतीच्या ब्लॉगमध्ये आपण पुढच्या वर्षी मिळूया एका नव्या विषयावर, काहीतरी नवीन म्हणून आपण दाखवूया. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया लवकरच एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना गणपती बाप्पा मोरया.